नमस्कार. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, निरूपाला धडा शिकवण्यासाठी आता सत्याच्या आजीची एंट्री झालेली असते आणि तिने आता थेट हॉलमध्ये पाय वर करून ऐशोआरामात बसणाऱ्या निरूपाची चांगलीच खरडपट्टी केलेली असते. अचानकपणे आलेल्या आपल्या सासूबाईंना बघून निरूपा चांगलीच खडबडून जागी होते. ती आता खूपच घाबरलेली असते. ती म्हणत असते, सासूबाई तुम्ही? आणि अशातच आता थेट सासूबाई म्हणजेच सत्याची आजी म्हणत असते, असं भूत पाहिल्यागत काय बोलतेस तू? मला काय कधी पाहिलं नाही का तू? त्यावर मात्र आता थेट निरूपा एकदम सोज्वळ बाईसारखी उभं राहून आता थेट नमस्कार करत असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता सत्याची आजी म्हणत असते, तू काय स्वतःला शहाणी समजतेस काय? मी इथे नाही याचा गैरफायदा घेणार काय तू? त्यावर मात्र आता थेट निरूपा म्हणत असते, सासूबाई असं का बोलताय तुम्ही? अहो कसला गैरफायदा घेणार मी? तुम्ही असतानाही आणि नसतानाही कधी गैरफायदा घेण्याचा विचार सुद्धा करत नाही मी. त्यावर निरूपाची सासू म्हणत असते, तू स्वतःला काय एकदम सोज्वळ समजतेस का? तुला काय वाटतं तूच या जगातली सत्यवान आहेस का? एकदम सत्य बोलणारी? तुझ्या चेहऱ्यावरूनच दिसतंय की इथं मी आल्यामुळे तू आता चांगलीच घाबरलेली आहेस. आणि घाबरतो माणूस तेव्हाच जेव्हा त्याच्या मनात काहीतरी चोर असतो किंवा चांदणं असतं. त्यावर लगेचच आता थेट निरूपा म्हणत असते, सासूबाई मी काय पण केलेलं नाहीये आणि जर केलं असेल तर आत्ताच तुमची माफी मागते मी. तेवढ्यात आपण पाहतोय आता किचनमधून बाहेर आलेल्या देविकाला थेट समोर आपल्या सासूचीच सासू दिसते आणि लगेचच आता देविका हळूच पुन्हा आता किचनच्या दिशेने पळत असते. त्यावेळेला लगेचच आता आजी हाक मारते, काय गे सुनबाईची सून, ये इकडे. आणि अशातच आता देविका घाबरत घाबरत पुढे येते आणि ती आता पाया पडण्याचं नाटक करू लागते. तेवढ्यात आपण पाहतोय आता पंकजही तिथे आलेला असतो. तो म्हणत असतो, काय गे आजी कधी आलीस तू? आणि तेवढ्यात आता पंकज पाया पडत नाहीये. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, काय संस्कार विसरलास की काय? आणि अशातच आता पंकजही पाया पडण्याचं नाटक करू लागतो. अशातच आता सुधाकर म्हणत असतात, आई तू आलीस खूप बरं वाटलं, आता आलीस तर महिनाभर राहा. त्यावर आता आजी म्हणत असते, महिनाभर राहण्यासाठी नाही तर तुझ्या बायकोला सुधारण्यासाठी आली आहे मी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, सासूबाई उठता बसता तुम्ही दांडकं घेऊन माझ्या मागे का लागता? त्यावर मात्र आता निरूपाला थेट तिच्या सासूने धरलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, तुला काय वाटलं ग, मी इथे राहत नाही म्हणजे इथे काय चाललंय याबाबत मला काहीच माहिती पडणार नाही का? आणि अशातच आता निरूपा मनातल्या मनात म्हणत असते, मला माहिती आहे ना तुमच्याच लेकानं तुमच्यापर्यंत ही बातमी पोहोचवली असेल, तो आहे ना तुमचा इथला मेल ॲड्रेस. आणि अशातच आपण पाहतोय थेट निरुपाची आता गचांडी धरत सत्याच्या आजीने निरुपाला असं म्हटलेलं असतं, काय गे शहाणपणा करतेस तू, शहाणपणा करतेस? माझ्या मीरा आणि सत्याला त्यांच्याच बेडरूममधून बाहेर काढत तू रवी आणि रियाला त्यांची बेडरूम दिलीस. हरकत नाही, काहीतरी तू केलंस, पण माझ्या सत्या आणि मीराने इथे हॉलमध्ये कापडाची बेडरूम बनवली, त्या बेडरूमला तू अक्षरशः नासधूस केलंस. तुझी एवढी हिंमत? त्यावर मात्र आता थेट ही जी सुनबाई असते म्हणजेच सत्याची आई निरुपा, ती म्हणत असते, अहो सासूबाई जरा समजून घ्या, हॉलमध्ये कसं वाटतं ते कापडं कापडं लावलेली आहेत, त्यामुळे मी ते काढली, नासधूस नाही केली. त्यावर लगेचच आता थेट सत्या म्हणत असतो, आजी या निरुपाकडे लक्ष देऊ नको, ही तर तुला माहिती आहे एक नंबरची खोटारडी आहे. कुठला शब्द कसा फिरवायचा आणि कुणाला कसं उल्लू बनवायचं याचेच फक्त ती धडे घेऊन आली आहे. आणि अशातच आपण पाहतोय निरुपा म्हणत असते, ए पनवती गप्प बस ना, कुठे काय बोलायचं कळत नाही का तुला? त्यावर लगेचच आता निरुपाची सासू म्हणत असते, काय गे माझ्यासमोर त्याला इतकं बोलतेस तू, जर मी इथे नसताना तर तू नक्कीच त्याच्यावर धावून जावत असशील. अशातच आपण पाहतोय आता निरुपाच्या सासूनेच थेट निरुपाला असं म्हटलेलं असतं, तू केलेला शहाणपणा आता तुझ्याच अंगलट येणार. तुला काय वाटलं, तू केलेला गुन्हा असाच सोडून देणार का मी? अजिबात नाही हा, आता तुला त्याची शिक्षा भोगावीच लागणार. आता मी सांगेन तीच पूर्व दिशा. चल चल पटकन जा, स्वतःच्या बेडरूम मधले सगळे कपडे काय तुझं सामान असेल ते बाहेर इथे हॉलमध्ये आणायचं आणि आजपासून तू इथे हॉलमध्ये झोपायचं. बोल पटतंय का? त्यावर निरुपा म्हणत असते, नाही सासूबाई, मी हॉलमध्ये नाही झोपणार, माझी बेडरूम असताना मी हॉलमध्ये का झोपू? त्यावर लगेचच आता निरुपाला तिची सासू म्हणत असते, जर तुला हे मान्य नसेल ना तर पुढच्या 10 मिनिटात या घरातून हाकलून काढून टाकेन तुला मी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता निरुपा चांगलीच हादरते. ती म्हणत असते, बाप रे, ही म्हातारी तर माझी वाट लावायलाच आली आहे, आता तर मला हिचं ऐकलंच पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय देविका म्हणत असते, अहो आई काय करताय असं, तुम्हाला या घराबाहेर जाण्याची खूप इच्छा आहे का? त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, देविका चक्क तू माझ्या बाजूने न बोलता माझ्या विरोधात बोलतेस. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अहो आई तुम्हाला या घरात राहता यावं म्हणून तुम्हाला काहीतरी ट्रिक्स देते मी. अहो जा, कपडे आणा, सामान आणा, इथं हॉलमध्ये झोपा ना, काय प्रॉब्लेम आहे, नाहीतर दिवसभर तुम्ही इथे पडलेले असता. हे वाक्य ऐकल्यावर निरुपा म्हणत असते, तोंड सांभाळून बोल, तुझ्या सासूशी बोलतेस तू. त्यावर लगेचच आता निरुपाची सासू म्हणत असते, तुझी सासू इथे उभी असताना तू सासूगिरी करते काय? आणि अशातच आपण पाहतोय थेट निरुपाला गप गुमान आतून आता आपलं सामान हॉलमध्ये आणावं लागतं. आणि लगेचच आपण पाहतोय आता निरुपाची सासू म्हणत असते, सत्या, मीरा, चला लवकरात लवकर तुमचं सामान या निरुपाच्या बेडरूममध्ये घेऊन जा आणि मस्त तिकडे ठाण मांडा, काळजी करू नका, आतापासून तुमची बेडरूम ती. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, आजी thank you so much. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता निरुपा स्वतःशी बोलत असते, करा करा, स्वतःच्या मनासारखं करा, काय ना आम्ही आता म्हातारी झालो ना, तर आमच्याकडे कोण लक्ष देणार. त्यावर लगेचच निरुपाची सासू म्हणत असते, जरा माझ्याकडे बघ, तुझ्यापेक्षा म्हातारी तर मी आहे, तू तर अजून तरणे दिसतेस, काय ते लावतेस मेकअप फेकअप त्यामुळे हा, नाहीतर तुझा खरा अवतार कुणी पाहिला तर माझ्यापेक्षा पण घटिया दिसशील तू. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सत्या आणि मीरा हसू लागतात. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट देविका म्हणत असते, आई तुम्ही काय काळजी करू नका, मी आहे तुमच्यासाठी सपोर्ट करायला. इकडे आपण पाहतोय आता पंकज लपून छपून सगळं काही पाहत असतो, पण त्याला पुढे यायची भीती वाटत असते. त्यावर लगेचच आता आजीचं लक्ष पंकजकडे जातं आणि आजी बोलू लागते, काय रे बबड्या, येतोस का जरा पुढे? त्यावर लगेचच आता बबड्या म्हणत असतो, आजी मी इथेच ठीक आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय सुधाकर म्हणत असतो, आया जाऊ दे, त्याच्याकडे लक्ष देऊ नको, तो तसा बी निरुपाचाच लेक आहे, निरुपाशिवाय त्याचं पान हलत नाही. आणि ती जी बबडी आहे ना म्हणजे देविका, ती बी त्यांच्याच टीममध्ये आहे. अशातच आपण पाहतोय आता सत्यजित म्हणत असतो, आजी तू आलीस, खूप बरं केलंस, खूप छान वाटतंय, आता तुला काही दिवस तरी इथं राहावंच लागणार आहे. त्यावर आजी म्हणत असते, काही दिवस? मी तर कायमचीच राहायला आली आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरुपा म्हणत असते, झालं कल्याण, आता इथं आपले काहीच चालणार नाही, ही म्हातारी मला तर निकाने सुखाने जगूनच देणार नाही. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच सत्याची आजी आली पण इथे आता निरुपाची चांगलीच फजिती झाल्याला दिसणार आहे. बाकी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.